बाई बाबाचं अन्न बाई ताट.
हा जेव्हा सर्वजण झालं सर्व, मम्मी म्हणते चालू केलं तर चालते.
अरे बा तुला आणलं बाई, तुला बी आणलं ताट. तू नाही जेवत का? भूक नाही लागली का?
नाही आपाजी, मी मग नंतर जेवते ना, तुम्हाला वाढते ना पहिले.
अबा बस ना बस, काही वाळा गिळा लागत नाही. मी हाव काकू आहे, तू आई आहे, आईचं झालं ना पुऱ्या ताई ना, तो आई बी वाढते मग. बस तू जेव. माय बाई किती बाई माणूस की आ. <laughs>
ये दीदी ये तू माझ्या इकडनं आपले श्रीखंडाचा बाऊल घेऊन ये. तर डब्बा पण आणि एक फ्रीजर मध्ये ठेवलाय आणि तू आण, मस्त खाऊ आपण. <laughs> आण हो बाई आण.
अगं श्रावणी ने तुझं पण ने ताट, बस तू पण जेव.
हो मग आणते आजी माझं पण ताट. आजी तुझं आणू का?
नाही हो बाई, मग मी जेवतो ना मग. तुझी मम्मी काकू मी जेवतो मग आम्ही. आ, तू आण जाय जेव याच्या संग.
हो.
अव जे खाली प्लेट आण बरं, हे भजी गिजे नाही यातले काढून ते सकाळून नाश्ता लय व्हायलाय. हे एवढं कराच नको लागत ना, एवढं का केलं हे?
बाबा ते आशानं केलं काढून धकत नाही का तुम्हाला? थांबा मग मी पहिलेच काढून घेतो उष्ट करायच्या पहिले. नाही नाही बाबा जेव्हा तेवढं जाती ना, जेव्हा काही काढू नका, परत नका घेऊ, पण तेवढं जेवा. <laughs> पा ते म्हणते राहू द्या म्हणते, काढू नका म्हणते, जेवा म्हणते, जेवा मग तेवढं.
आणि हा ते सकाळून नाश्ता साजरा झालता पाहिजे, काय होतं तर लय मस्त लागलं ते. आणि ते डबल घेतलं त्याच्यानं भूक नाही लागली.
<laughs> हा ना ठीक आहे श्रावणी, जा तुझं पण ताट घेऊन जा.
हो.
अरे दीदी माझ्या इकडनं बस ना, इकडनं.
अरे लकी तिकडनं बसता नाही येत ना म्हणून इथं बसली. बस ना, जेव जेव.
आजी मला श्रीखंड आण बरं.
लकी तू ताटातली वाटीतला अजून घास नाही घेतला अजून त्या. ते हे संपव पहिले, आणतो मग अजून.
<laughs> अरे लकी भेटते ना डबल, त्याला डबल दे जाऊ. हे जेव पहिले शांततेनं. अरे नाही ना आपाजी, ये मम्मी मोठे खाऊन टाकीन ना मग. तसं म्हणतात का? जेव.
<laughs> कसं होईल लकीत वालं, लोकांच्या घरी गेला कोणाच्या घरी तर लोक म्हणते सुटलाच आहे हा, काही खायला असंच करते. हा तसं म्हणत नसतात, सगळे जण खात असतात ना.
हो ना, पण सगळ्यात जास्त लहान लेकरं खात असतात ना. तुम्ही मोठे झाले आता, तुम्हाला पोचणार नाही ना. मी लहान आहो, मी व्यायाम करतो, खेळतो, मस्ती करतो, तर माझं मला पचते ती. तुम्ही मोठे लोक मस्ती करत नाही, तुम्ही खेळत नाही, मग तुम्हाला कसं काय पचणार आहे? म्हणून तुम्हाला पचत नाही, म्हणून मी म्हणतो की तुम्ही कमी खा, मला जास्त खाऊ द्या, मला जास्त गरज आहे ना एनर्जीची.
असं हलकट आहे हा, लयच हलकट आहे ना मग, इतकं खायला हाय. त्याचे बाबा किलो किलो पाच पाच किलो आणतात श्रीखंड तर आमच्या घरी किती असते बाई, आणि पोरक असंच निघतात तेल हाय माय. बरं आता लेकरू आहे ती, अधिक नवळ आहे का? मागू दे मागला तर काय होऊन राहिलं, पाहुण्याच्या घरी आहे का तो? नाही ना, पण असं कोणाला वाटते ना मग की गेले भेटते का नाही भेटत. थांब तू घरी, सांगतो तुला साजरं.
ना हो मम्मी अशीच म्हणत राहतं, लोकांच्या घरी थोडी आहे, आपलंच तर घर आहे, मी दुसऱ्याच्या घरी थोडी मागतो.
जेव जेव जेव, हा कोणाच्या घरी मागून आहे, आपलं घर आहे म्हणून काही करू नये. जेव मग हे झालं की भेटते तुला अजून.
<laughs> अरे रंजना लहान आहे तो, आणि तू का का पाहुण्याच्या घरी आहे का? हा? आपल्याच घरी आहे, मग काय लेकरं घरी असेच करत असतात, त्यात काय आहे? द्या रे त्याला डबल द्या अजून.
अहो बाय बाय जाय आण मम्मी जाय आण. मोठे बाबांनी सांगितलं ना आता.
बेल हलकट आहे बाई हे पोरग, जाती जाते जाती मग अपमानच करते निरा सुटल्या बोळ्याचं. उपाशी आहे का काय सांगा, सुटलं इतकं खाते बाई घरी तरी कुठे आले की मरमर करते निरा खायले.
बाय व आजी आई कशी बोलते मला मम्मी.
लकी जेव चुपचाप. आई दे ना माहिती त्याले, लहान आहे ना तो.
आणतो ना त्याच्या वाटीत तसंच आहे ना, त्याला नाही त्याला काहीच भूक नाही. आता त्यानं ते डबल सकाळून नाश्ता होताना उरेल, त्यानं आता ताट वाढले तर ते खाल्ला प्लेटभर घेऊन, त्याला काही भूक नाही पण त्याला समजत नाही ना. लकी तू हे संपव, मी आणतो ना, मी देत नाही का तुले? हा संपव पहिले. हे बाय दोन दोन पुऱ्या वाढल्या तो मोठ्या तुले भजे वाढले. हा तो भात पाय ना माय किती साजरा आहे, लय साजरा आहे माय. कोणता भात आहे तो? न्याराच आहे माय, काय नाव आहे वा? ए आशा, याचं काय का कोणता भात आहे हा? नारळी भात आहे तो, मस्त आहे लकी, खा, गोड आहे.
आ <laughs> न्याराच आहे नारळी भात. <laughs> आमच्या इकडे गावात लग्नात वटाणा भात असते बा, मसाल्याचा भात असते, त्यात वटाणे असतात. <laughs> लग्नाच्या पंक्तीत असते लुंजी वटाणे भात, लागे बुंदी, शेव, पातोडीची भाजी.
अरे लकी लका तू आता आता मला हे पुरी न श्रीखंड तर खाणे वाटू राहिला, आता मला पंक्तीतच जा वाटू राहिला. लग्न कोणाचं शोधतो रे? <laughs> दोघं बापले का निघा तुम्ही लग्न शोधायले.
हो. <laughs> अरे बाबू औंधा आपल्या गावातला तो सखाराम नाही करत तिकडल्या वाड्यातला सख्या सख्या आपल्या ढोरं घेऊन जात जाय, त्याच्या पोरीचं लग्न आहे रे. हा याच्या बापाला म्हणलं म्हणलं साजरा आंदन दे म्हणलं त्या पोरीले, गरीबाचा लेकरू आहे, हा घतकोर पोरगी आहे मस्त, आपल्या कामाला तर हमेशा अशी लयच माणुसकीची पोरगी आहे. हा त्याचा बाप काय म्हणते, घरी असेल ते दे म्हणते, असा करते याचा बाप हलकटले धंदे.
आ, नाही वाई नेजो मग थांब, मग मी आ, या देईन न, टाटाईचा सेट घेऊन देईन. हा, कामात पडते पोरीले ताट वाट्या. हा ताटन वाट्या आणतो मी तिले सहा सहा. लग्न जोडलं रे पोरीचं मी पाहिली तर आपल्या कामावर तसंच आहे. <laughs> देजो मग मी आणतो, मला आठवण देतो फक्त, नाही तर मी विसरून जाईन.
फार सुद्धा देजो बरं घेऊन. खरं याचा बाप काही आणणार नाही, याचा बाप म्हणे काळ घरातलं दे, नाही तर आणीन शंभर दीडशे रुपयाचा काय डबा मबा हलका फलका. आता कसं आहे, मोठे लोकांच्या लेकराला नाही दिलं चालते, त्याचा बाप समजत येते, पण गरीबाच्या लेकराला कसं दिलं तर तिच्या संसाराच्या कामात पडते. हं, आपल्या बुडीला तर फक्त दान धर्म येतात. पहा आशा ताई काही काम आहे का त्या मजुराची पोरगी म्हणजे त्या मजुराच्या पोरीला काही द्यायला लागतात काय? हा लकीचे बाबा काय म्हणून शंभर रुपयाचा डबा घेऊन येऊन देऊन देतो, काही चुकलं काय नाही? आपल्या बुडीला तर वाटते की काय काय आंदोलनात देऊ, तिच्या संसार पेटीत देऊ भरून, काही नाही पैसा का झाडालेच लागला का? हो बा काय म्हणतात ताटोन वाटायचा सेट म्हणतात, स्वस्त होती काय? हा? काय काम आहे त्या सख्याच्या पोरीचं लग्न आहे ना, ता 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 पप पप करे तो त्याला नाही धड बोलताय, ते पोरगी काय करू लागते, हाय तर हाय. आपल्या आई तर लयच करतात मोठेपणा समाज कार्य, मला नाही पडत असं पैशाची उलाढाल. आपण उलशिक साडी मागाची घेतली ना तर बुडीच्या नाकावर बैसण्या पडतात, आणि असं दान धर्म करताना बुडीचा हात बोलला सरकार चालते. आणि मुले तर म्हणते केवढ्याची आहे साडी, केवढ्याची आहे साडी, एवढी माग काय आणली, अशी आहे मग.
अगं देऊ दे, जाऊ दे. कोणाचं लग्न आहे? आपल्या गावातले आहेत का ते? आपल्या घरी असतात का कामाला? तुम्ही पाहिलाच नाही का? अहो माहिती तो हमेशा तो ढोरं घेऊन जात जाय, आपल्या ढोरं चारायला असे ना त्याच्या पोरीचं पोरगी वल्ली आंबाडी. आज दिली कोणाच्या घरी? शेतकरीच आहे. वावर का दोन एकर आहे का दीड एकर आहे काय माहिती, दीड एकर आहे का दोन एकर वाल्याला पडली ते. हम्म, आता कायच करायला लागते तर आपल्या मग पाहिलं मग तर एवढं मोठं देतात आता दोन चार हजाराला बुट्टा आहे तुम्हाला आता. <laughs> बुटी काही स्वस्तात नाही जाऊ देत आता. जाऊ दे ना मग, देऊ दे, जाऊ दे, गरीबाला दिल्यानं का व्हायचं ते. झालं असेल गप्पा तर इकडे आणा इकडे ताटाच्या अंग बा, मग बसा बोलत. हा आली. जसे काही लय सोयरीचे पाहुणे बसले ताटाच्या अंग काहीच नाही बरं, अजून गप्पा चालू आहेत. एक घास नाही घेतला. आता सकाळून येऊ मोठा नाश्ता झालता, तुम्हाला म्हटलं ताई काय करू नका, पण तुम्ही बोलल्या. घरी जर मी एवढा पोटभर नाश्ता केला असता ना तर मी आता लावलीच ती बाई खिचडी. मी नसते केला बाई भाजी न पोया जिवारी ती बाई मला दोन दोन करणं खाणाऱ्याला का आहे. आठ वाजता नाश्ता खातात आणि बारा वाजता ती जेवतात तरी तीन वाजता म्हणतात का हाय खायला येले खायशिवाय धंदाच का आहे. मी नाही करत बाई ब. मी आज इडल्या मिडल्या केल्या ना त्या दिवशी मग मी इडल्यावरच ठेवतो सारे इले, मी नाही करत पोळी. मग लयच लागले तर भात रांधून देतो जा खतरा.
ए मम्मी छान झालं ग.
<laughs> हो का बेटा? काय श्रावणीला कसं समजते म्हण लागते छान झालं. आमच्या लकील तर काय नाही, ढोराच्या पुढे चारा मांडला, ढोर कसं खाली मान घालून खाते तसं खाते, पट्ट काही म्हणत नाही. चांगलं झालं आहे का मी इतकं साजरं साजरं करतो म्हणलं आशा बाई इतकं साजरं करतो. म्या भाजी जरी फोडणी दिली ना तर बंदा येत आहे म्हणते बाई, रंजनाची भाजी फोडणी दिली बाई इतका आता वास सुटते सारा. मग हिंगाची फोडणी देतो ना मी मग अन साजरे साजरे मसाले बी टाकतो. <laughs> पण कोणी म्हणेन साजरं झालं. हम्म आपल्या घरचे तर लोयच आहेत म्हणत नाही बाई, त्याचा बाप तर लोयच आहे. कुरटल्या बोळ्याचा खाली मान घातली खतरा आहे असं नाही म्हणत साजरं झालं का वाजरं झालं. ज- जर असं बिघडू दे ना पुरं गाव जमा करते बाजार बरोबर. आणि पोरगं याच्यावरच गेलं बरं बाई. तुमच्या घरी पहा बरं, भाऊ म्हणतात साजरं झालं, श्रावणी म्हणते साजरं झालं, असं म्हटलं कोणा घरी घेते की करणार लय वाटते साजरं करा. आमच्या घरी तर काही नाव नाही बाई. हा हा ना ठीक आहे वाढायला काकूले तर बाई फक्त गप्पा येतात, तमाम गप्पा करायला सांगा मस्त. तर ते हात बांधून ते अशा संग गप्पा करून राहिली, पण असं नाही की द्या मी जर काही करू लागतो म्हणलं की मग म्हणते की सासू बोलते. घरी तसं दारी ऐदी बोलायची कुठीच धसं धसं कामात धसत नाही, आंगरा खोय नाही रा. पा पा अशा बाई पा कशी बुडी गरामी करते, अशीच करते हमेशा मले. आणि मग तुम्ही म्हणता की रंजनार गाल बघून बसते, गाल बघून नाही बसू तर काय. आता मग म्या म्हणलं नाही का तुम्हाला की वा आशा बाई वाल्या मी करतो, तुम्ही काय म्हणा राहू दे राहू दे. बरं मी म्हटलं मला माहिती आहे तू काम करते, तू जा आता हे नेबर ज्या गरम गरम पुऱ्या चालू आहे जाणे.